नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यामध्ये ग्रंथपाल, माळी आणि कुक या पदाची भरती निघालेली होती, याबाबतचीच महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की ग्रंथपाल आणि कुक या पदाची निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, आता माळी या पदाची एक्झाम होणार आहे आणि त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे आणि किती विद्यार्थी या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहेत. तर बघा, यादीत 475 उमेदवाराचे माळी या पदासाठीचे अर्ज खालील स्तंभ 3 मध्ये नमूद कारणासाठी विचारात घेण्यात आलेले नाहीत. सबब त्यांना निवड प्रक्रियेत भाग घेण्यात अपात्र घोषित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 475 विद्यार्थी अपात्र या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ठीक आहे, या ठिकाणी त्यांचं नाव दिलेलं आहे आणि त्यांनी रिझन नंबर दिलेला, तुम्ही तो व्यवस्थित चेक करायचा. ठीक आहे, अगोदर तुम्हाला ही लिस्ट चेक करावी लागेल. तुमचं जर या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, टोटल 475 अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे आणि या ठिकाणी रिझन दिलेले आहे. ठीक आहे, तर रिझन या ठिकाणी बघू शकता तुम्ही, not eligible as per merit, application not in prescribed format, experience certificate not attach, तर experience is less than 3 years. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी कारणं सांगितलेली आहेत तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यासाठी. तुम्ही 18 कारणं पाहून घ्यायचे, तुमचा रिझन नंबर जे आहे चेक करायचे, कोणत्या कारणाने तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे, तर अपात्र केलेला आहे. तर आणि मित्रांनो, 51 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, तुमची आता प्रॅक्टिकल टेस्ट होणार आहे आणि या 51 विद्यार्थ्याची नियुक्ती प्रॅक्टिकल टेस्टसाठी केलेली आहे. तर संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आपलं नाव या यादीमध्ये चेक करायचं. तर all candidates are hereby inform check their respective email account for admit card of practical test. तर मित्रांनो, तर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला की आता प्रॅक्टिकल होणार आहे आणि त्याचं ॲडमिट कार्ड जे आहे मित्रांनो हे तुम्हाला ईमेलवर पाठवलं जाणार आहे. तर आपला ईमेल हा चेक करत राहायचा. ठीक आहे, 51 विद्यार्थ्यांची नियुक्ती झालेली आहे प्रॅक्टिकल टेस्टसाठी माळी या पदाच्या. जर तुमचं नाव या 51मध्ये असेल तर तुमची आता प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे. जे प्रवेशपत्र आहे तुम्हाला ईमेलवर पाठवलं जाणार आहे. आपला ईमेल हा चेक करत राहायचं. मित्रांनो, ही जी संपूर्ण यादी आहे माळी या पदाची, तसेच लायब्ररीयनची निवड यादी आणि कुकची निवड यादी, ही जी खाली वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.